मराठवाड्यामध्ये जरी मराठवाडा ग्रीडच्या माध्यमातून कामं सुरू नसली तरी बाकीच्या योजनेच्या मार्फत मग केंद्र सरकारची जी योजना आहे जलजीवन मिशन योजना, त्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांचे जे 50-50% कॅश शेअरिंग आहे त्याच्यामध्ये अंदाजित 11 योजनांकरता जवळपास 4488 कोटी रुपयाची कामं विरोधी पक्षनेते सध्या सुरू आहेत. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर जालन्यामध्ये आपलं सांगायला काय अडचण आहे की आपण स्वतः मराठवाड्याचे असल्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. जालन्यामध्ये जवळपास 173 गावांची ग्रीड आहे, 95 गावांची ग्रीड आहे, परभणीमध्ये आहे, पैठणमध्ये, वैजापूर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, परतूर, मंठा, जळकोट, उदगीर, भोकर, अर्धापूर, हिमायतनगर, हदगाव अशा भागामध्ये बरेच कामं या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी 95%, काही ठिकाणी 85%, काही ठिकाणी 17%, 41% अशा पद्धतीनं कामाची या ठिकाणी प्रगती आहे. आणि आपण आणि मी किंवा सभागृह मराठवाड्याचं ग्रीड व्हावं याच्याकरता सगळेजण सकारात्मक आहे. त्यामुळे आपल्याला कल्पना आहे की सदरची मराठवाडा वॉटर ग्रीडच्या संदर्भात क्षेत्रीय भेटी चर्चेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडनं राष्ट्रीय जल मिशनच्या पथक दौऱ्यामध्ये 2/11/2023 ते दिनांक 4/11/2023 नियोजित दौरा त्यांचा या पथकाचा होता. ते पथकसुद्धा विरोधी पक्षनेते संभाजीनगरमध्ये इथे येऊन गेलं आणि मराठवाडा ग्रीड व्हावं याच्याकरता जे 50 कोटीचा विषय आहे तो आपण आर्थिक या वर्षामध्ये त्याची तरतूद करतो आहे. मागच्या वेळेस पण केली होती, यावेळेस पण त्याची तरतूद आपण केलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पथकासोबत आपले जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत भागवतरावजी कराड साहेब हे सुद्धा मराठवाडा ग्रीड करता लागलेले आहेत आणि आपल्या मराठवाड्यातल्या सगळ्या पक्षाचे आमदार किंवा सगळ्या पक्षाचे नेते यांची हीच भावना आहे की मराठवाडा ग्रीड व्हावं. त्यामुळे आपण शासनाच्या आदेश प्राप्त होईपर्यंत मराठवाडा ग्रीडच्या या 50 कोटीची तरतूद केलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्र सरकारने आपल्याकडे प्रस्तावसुद्धा मागणी केलेली आहे. आपण त्या पद्धतीचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे सादर करतो आहे. केंद्र सरकारने या ग्रीडला मान्यता द्यावी याच्याकरता आपण प्रयत्नशील आहोत आणि आपण सगळेजणांनी मिळून जर हे केलं तर मराठवाड्याचा ज्या महिलेचा हंडा डोक्यावर आहे तो निश्चितपणाने खाली उतरण्यासारखी मदत होईल. आणखी काही आपल्या सूचना असल्या मराठवाडा ग्रीड करता किंवा इतर असल्या तर ते आपण सांगाव्यात अशी माझी विनंती आहे. विरोधी पक्षनेते हा जर आपण समजून घ्या राज्य सरकारने केलं असतं तर आपला 4,500 कोटी लागले असते. तर आपण थोडा स्वार्थ पाहिला की जलजीवन मिशनमध्ये इन्क्लूड करा, त्याच्यामुळे प्रादेशिक योजना या वैजापूर असतील, पैठण असतील, मंठा असतील, परतूर असतील, तिथे आपण कॅश शेअरिंग केल्यामुळे आज ह्या योजना सुरू आहे.
त्याला ग्रीडच म्हणावं लागेल, कारण की आपण जे करतोय ते ग्रीडच आहे, पण फक्त जलजीवन मिशनच्या अंतर्गत करतोय. 2016 साली याला मान्यता देण्यात आली होती, हे सत्य आहे.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.
शिंदे साहेबांनी मांडलेला मुद्दा बरोबर आहे आणि मान्य मंत्री महोदय Gulabrao Patil उत्तर देतात हेही बरोबर आहे. माझा मुद्दा असा आहे की याच्या दोन विषय आहे. पाणी पुरवठ्याची योजना करण्याचा एक स्वतंत्र विषय आहे आणि पाणी आणण्याचा हा स्वतंत्र विषय आहे, बरोबर आहे. वॉटर ग्रीड वेगळा मुद्दा आहे आणि पाणी आणण्याचा मुद्दा हा वेगळा मुद्दा आहे. पाणी आणण्याचा मुद्दा जसं पश्चिम वाहिन्याचं पाणी, कोकणात वाहून जाणारं पाणी, अतिरिक्त पाणी, हे या सगळ्या प्रकल्पात आणणं हा वेगळा मुद्दा आहे. त्यामुळे शिंदे साहेब म्हणतात हे तो जलसंपदा विभागाचा आहे, पण ते आल्यानंतर करण्याचं काम तुमचं आहे पाणी पुरवठा योजनेचं. पण अजून ते यायचंच नियोजन पूर्ण नाही आहे. सरकारने 14,000 कोटी रुपयाची घोषणा पण झाली. ही तुमची घोषणा केंद्राकडं जलजीवनची आहे, जलसंपदाची नाही. जलसंपदाला जे 14,000 कोटी रुपये जाहीर केले सरकारने, माझा मुद्दा त्याच्यात आहे, कारण 14,000 कोटी खर्च कुठं करणार आहे याच्यासाठी जलसंपदा विभागाने सरकारकडं याचा सर्वे करण्यासाठी 50 कोटी रुपये मागितलेला आहे. हा माझा मुद्दा आहे याच्यातला. सरकारने, माझा मुद्दा हा आहे की सरकारने घोषणा तर केली 14,000 कोटीची, पण हे 14,000 कोटीत करणार काय काय? हे पाणी पुरवठा विभागाची सुस्पष्ट संकल्पना किंवा या 12 धरणामध्ये पाणी लूप पद्धतीने द्यायचं, हे त्यांचं क्लिअर धोरण आहे. पण हे पाणी आणायचं कुठून हे जलसंपदा विभागाचं आहे. आणि म्हणून माझा मुद्दा याच्यातला जो राम शिंदे साहेबांनी सांगितलेला तोच आहे की जलसंपदा विभाग सुद्धा याच्यामध्ये आवश्यक आहे. कारण मी वैतरणाचा मुद्दा सांगितला की जलसंपदा विभागाने टेंडर मंजूर केलेले सभापती महोदय, पण हे एका मिनिटात होणारं काम आहे, याच्यासाठी मला वाटतं 84 कोटीचं छोटंसं टेंडर आहे ते. परंतु काही गावकऱ्यांच्या विरोधात त्या गावकऱ्यांनाही समजून सांगण्याची आवश्यकता आहे. त्र्यंबकेश्वर जवळून हे सगळं पाणी इकडे येणार आहे आणि दोन्ही बाजूला शेतकरी तसे नाशिकचेच आहे, पण काही ठिकाणच्या गावकऱ्यांचा विरोध आहे. माझा मुद्दा शिंदे साहेबांनी सांगितलं तसं तुमचं उत्तर आलेलं आहे, पण जलसंपदाचं याच्यात पाणी आणण्याचं उत्तर याच्यामध्ये नाहीये. आणि म्हणून या माझ्या प्रश्नाला संबंधित जलसंपदा विभाग पण सभापती महोदय त्याचंही उत्तर यावं. मी म्हणत नाही आता मंत्र्यांना कळवलं नसेल, परंतु एकत्रितरित्या याच्याविषयी मी एकटाच नाही की मराठवाड्यातले सगळे आमदार बोलावे, धस साहेब आहेत सगळे, आम्हाला या सगळ्या विषयात सावंत साहेब आहेत तिथं, कारण हा सगळ्यांचा आमच्या इंटरेस्टचा विषय आहे. याच्यात पक्ष वगैरेचा काही मुद्दा कोणाचा काही असायचं काही कारण नाही. आणि म्हणून मला सभापती महोदय आपण तशा सूचना द्याव्यात ही माझी विनंती.